पोरी, पुस्तकापासून कपड्यापर्यंत तुला नेटकच पुरवलंय. पोरीनो, आता सुद्धा आज या 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल होतोय, लक्षात ठेवा पोरीनो. तुम्ही सुद्धा कदाचित पोरानो पाहिला असेल, पुण्याच्या टेकडीवरती 2 मुली एकदम नशेमध्ये धुत्त होऊन पडलेले आहेत. तुम्ही बघत असाल, तुम्ही युट्यूबला बघचाल, 2 व्हिडिओ व्हायरल होत आहेत. पोरीनो लक्षात ठेवा, खास करून तुम्हाला कळकळीची विनंती करून सांगतोय तुम्हाला, तुमचा बाप तुमच्यावरती जीवापाड प्रेम करत असतो. तुम्हाला लक्षात ठेवा, ज्या सावित्री आई आपल्यासाठी झटली, ज्या सावित्री आईने आपल्यासाठी अंगावरती शेण खाल्लं, पाणी झेललं, ओल्या कपड्यांना दिवसभर शिकवलं, खास तुमच्यासाठी सावित्री आई झटले, लक्षात ठेवा. तिची एवढीच इच्छा होती, माझ्या मुली शिकल्या पाहिजेत. आज तुम्हाला शिक्षणासाठी बाहेर पाठवणं एवढं सोपं काम नाही पोरीनो. तुम्हाला बाप, तुम्ही बाबाला म्हणता, बाबा मला इंजिनियर व्हायचं आहे, बाबा मला पुण्याला जायचंय शिकायला. तुम्हाला काय वाटतं, बापाला फक्त पैशाची अडचण असते का? नाही पोरीनो. ज्यावेळी बाप तुम्हाला पाठवायचं ठरवतो, पहिल्यांदा भाऊ किती लोक त्याला नावं ठेवतात. अरे 18 वर्षाची पोरगी, 19 वर्षाची पोरगी कुठं बाहेर पाठवायला लागलायस, तिथं कोण नसतं, ओळखीचं नाही, पोरगी राहणार कुठं, तिच्या संगतीत असणार कोण? बापाला वाईट वाटतं, पण बापाला फक्त एवढंच माहीत असतं, माझ्या पोरगीची इच्छा आहे इंजिनियर व्हायचं. बाप त्यांच्याकडे दुर्लक्षित करतो. पाहुणे सुद्धा बापाला नावं ठेवतात पोरीनं तुमच्या, अरे डोकं फिरलं का तुझं, आपण खेड्यात राहणारी पोरं आहोत, आपल्या पोरगीला पुण्यासारख्या ठिकाणी कशाला पाठवतोयस? परंतु बापाच्या डोक्यात एकच असतं, बापाचा जीव तुमच्यावरती असतो. बापाला एवढंच माहीत असतं, माझ्या पोरीची इच्छा मला पूर्ण करायचं आहे. बाप तुम्हाला ते त्या ठिकाणी पाठवतो, पाहुण्यांच्याकडून पैसे गोळा करतो, मित्रांच्याकडून पैसे गोळा करतो, शेतीवरती कर्ज काढतो आणि तुम्हाला शिकवतो. कारण बापाला माहीत असतं की माझ्या पोरगीवर माझा जीव आहे, माझी पोरगी माझं नाव करणार आहे. आणि ज्यावेळी तुम्ही तिथे शिकत असता, बाप गावातल्या माणसांना सांगत असतो, एखादी गाडी येते गावातून, एखादी गाडी येते, त्यावेळेस बाप म्हणतो, बघा माझी सुद्धा पोरगी असेच इंजिनियर होऊन येणार आहे, माझी सुद्धा पोरगी एखादा PSI अधिकारी होऊन येणार आहे. बाप स्वप्न बघत असतो. जरी गाव नाव ठेवत असलं, बाप तुमच्यासाठी सर्वांशी लढत असतो. पण ज्यावेळी एखाद्या बापाला असा कुठला तरी व्हिडिओ समोर येतो, आज खेड्यातला कुठलाही बाप आपल्या मुलीला शहरामध्ये पाठवण्यासाठी 10 वेळा विचार करेल. पोरींनो लक्षात ठेवा, तुमच्या एका चुकीमुळं खरोखर एखादी मुलगी चांगली असेल, खरोखर तिला शिकायचं असेल, खरोखर तिला काहीतरी करायचं असेल, ती करू शकत नाही. कारण एका मुलीच्या चुकीमुळं आज तो व्हिडिओ जो व्हायरल झालाय, तो व्हिडिओ जर कुणाला भेटला लेकरांनो, ताबडतोब डिलीट मारायचा आहे. तो व्हिडिओ पुढे कधीच फॉरवर्ड करायचा नाही. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये खेड्यातून भरपूर मुली शिकतायत, पालक त्यांना प्रोत्साहन देत आहेत. परंतु तो जर व्हिडिओ त्या पालकांनी बघितला, कुठलाही पालक आपल्या पोरगीला बाहेर पाठवायचं धाडस करणार, लक्षात ठेवा. आणि ज्यावेळी सावित्री आई वरून हे बघत असेल की ज्या मुलींच्यासाठी मी रात्रीचा दिवस केला, ज्या मुलीच्यासाठी लोकांच्या शिव्या खाल्ल्या, अंगावरती शेण झेललं, ओल्या कपड्यांना दिवसभर शिकवलं, ती माझी मुलगी, तिला स्वतंत्र दिलं, आणि ती मुलगी जर असं करत असेल, लक्षात ठेवा, वरून आपली सावित्री आई सुद्धा ढसा ढसा रडत असेल. पोरीनो, तुमचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे. तुम्हाला मी का सांगतोय, येणाऱ्या 10-20 वर्षानंतर हे भारत तुमच्या हातामध्ये असणार आहे. हे जग घडवायचं हा तुमच्या हातामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येणार नाहीत, परंतु शिवाजी महाराज हे विचार मुलांच्या मनामध्ये पेरण्याचं काम तुम्ही करू शकता. म्हणून तुला पोरी म्हणतो, कपड्यापासून पुस्तकापर्यंत बापानं नेटकच पुरवलंय.
स्वतःच रगात आई बापानं घामामध्ये जिरवलंय. आलाच विचार चुकीचा मनात कधी आई बापाचा कष्ट आठवशील क्षणभर. लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरायच्या अगोदर एकदा आई वडिलाचा विचार कर.